Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, आंबेगाव संवादच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमी शरद सहकारी बँकेची. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या शरद सहकारी बँकेचा क्यू आर कोडचा अनावरण सोहळा मंचर येथे उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, बँकेचे संचालक दत्ताशेठ थोरात, शिवाजीराव लोंढे, अशोक आदक, दौलतराव लोखंडे, अजय शेठ घुले, ॲडव्होकेट संजय आर्वीकर, प्रदीप आमोणकर, निवृत्ती अभंग, विजयकुमार शिंदे, जयसिंग थोरात, सुषमाताई शिंदे, रुपालीताई झोडगे, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देशमुख, बँकेचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन बँकेचे अधिकारी जयराम दैने, अजित देवकर, सचिन जाधव, गणपत पाचपुते, रवींद्र नायकडे, राजाराम डेरे, अविनाश सातपुते, अभय आवटे, अश्विनी भोर, पंढरीनाथ भोर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोपट पोखरकर यांनी केले, तर आभार संचालक शिवाजीराव लोंढे यांनी मानले.
कर्मचारी आणि उपस्थितांचं मी बँकेच्या वतीने स्वागत करतो आणि आपले आभार मानतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या बँकेच्या कामकाजाची माहिती आपल्या सभासदांपर्यंत, आपल्या खातेदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना नवीन सेवा उपलब्ध करून देण्यासाठी करत आहात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपलं सर्वांचं मी स्वागत करतो.
सगळ्या उपलब्ध असाव्या. काळ बदलत गेला त्याप्रमाणे सगळ्या ह्या सेवा त्या ठिकाणी देण्याचं प्रमाण प्रकार देखील त्या ठिकाणी बदलत गेला. मगाशी मयुरेश काळे यांनी सांगितलं की आता ह्या सगळ्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जर लोकांच्या हातामध्ये जर ही सगळी ताकद द्यायची असेल, सेवा करायची असेल, तर जे जे तंत्रज्ञान आहे त्याचा वापर करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मगाशी मी म्हटलं की प्रत्येक राज्याला असं वाटतं की आपली एक राजमुद्रा असावी, तसा हा एक क्यू आर कोड देखील हा एक आजचा नवीन काळाची एक राजमुद्रा म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि आज योगायोगानं त्याच दिवशी आपण हा क्यू आर कोडचा अनावरण त्या ठिकाणी करतोय. चेअरमन साहेबांच्या अतिशय कल्पक अशा संकल्पनेतून हा सगळा त्या ठिकाणी हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतोय. निश्चित आमच्या सगळ्या सर्व संचालक मंडळाला या गोष्टीचा मनापासूनचा अभिमान आहे. अर्थात क्यू आर कोड जरी आता अनावरण झालेला असला तरी तो सर्व ग्राहकापर्यंत आणि सभासद सभासदांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज त्या ठिकाणी लागणार आहे.
त्यामुळे पुढच्या पाच वर्षात, म्हणजे आम्ही पाच दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी एटीएम आणले. एटीएमचं खूप आकर्षण होतं की पाहिजे तिथे एटीएमचं कार्ड वापरलं आणि आपले पैसे काढ काढले, आपले व्यवहार केले.
पण तो त्या काळाची गरज होती. मला तर आता असं वाटायला लागलं की पुढच्या पाच वर्षात हे ए टी एम कधीतरी दहा पंधरा वर्षापूर्वी एस टी डी बूथ होते ना, तसे ते दिसायला लागतील. नोटा द्यायच्याच नाही आणि घ्यायच्याच नाही या केंद्र सरकारच्या चांगल्या धोरणामुळं. आणि लोकही कशाला वजं वाहतील, कारण आता मोठी नोट बंद झाली, छोटी आली, छोट्यावर आणखीन छोटी होणार. त्यामुळं असं घेऊन घेऊन फिरण्याचा भाग नाही आला. तुला किती पैसे हवे आणि मला किती द्यायचे, हे केवळ या क्यू आर कोडमुळंच शक्य होणार आहे. त्यामुळं हा क्यू आर कोड आपण खूप आधुनिकतेने, तत्परतेने तो या ठिकाणी स्वीकारलेला आहे. मला खूप अभिमान आहे की हा बँकेचा स्वतःचा. तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करा आणि बँकेचं कर्ज मिळवा. अण्णासाहेब महामंडळाचे झिरो पर्सेंटचं जे व्याजाचं हे आहे त्यातून जवळपास एक हजार तरुण नवउद्योजक या ठिकाणी बँकेने त्यांना क-, अर्थसहाय्य दिलेलं आहे.
शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून आज क्यू आर कोडचं अनावरण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झाला. उपस्थितीबद्दल आपणा सर्वांचं मी या बँकेच्या वतीनं, चेअरमन, व्हाईस चेअरमन असतील, संचालक बोर्ड असेल, यांच्या वतीनं आभार मानतो.